बघा, एका मुलीच्या बचत संचयिकेत दहा महिन्यात एकशे पंच्याऐंशी रुपये जमले. नंतरच्या दोन महिन्यात बचत कमी झाली. यामुळे वर्षाची पहिल्या दहा महिन्यांच्या सरासरीपेक्षा शून्य पॉईंट पन्नासने सरासरी कमी झाली. तर तिने उरलेल्या दोन महिन्यात किती बचत केली? सरासरी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्याने ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्न, एका मुलीच्या बचत संचयिकेत दहा महिन्यात एकशे पंच्याऐंशी रुपये जमले. आता दहा महिन्यामध्ये एकशे पंच्याऐंशी रुपये जमतात म्हणजे दहा महिन्याची सरासरी बचत काय, हा प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे. त्यासाठी एकशे पंच्याऐंशी रुपये दहा महिन्याची बचत लक्षात घ्या. दहा महिन्याची एकूण बचत भागीला दहा महिने अशा स्वरूपात ही मांडणी केली म्हणजे प्राप्त होणारं जे उत्तर आहे लेकरांनो, ते उत्तर म्हणजे बचतीची सरासरी. बचतीची सरासरी मात्र कोणत्या, तर दहा महिन्यांच्या. लक्षात घ्या. पुढं गणित म्हणते की नंतरच्या दोन महिन्यात बचत कमी झाली, यामुळे वर्षाची पहिल्या म्हणजे यामुळं काय झालं, नंतरच्या दोन महिन्यामध्ये म्हणजे दहाव्या महिन्याच्या नंतर अकरावा आणि बारावा हे जे दोन महिने आहेत या दोन महिन्यामध्ये नंतर बचत कमी झाली, यामुळं वर्षाची, इथं जोर द्या, यामुळं काय झालं, दहा महिन्यानंतरच्या दोन महिन्यात बचत कमी झाल्यामुळं वर्षाची बचत पाहिजे इथं शब्द लेकरांनो लक्षात, पहिल्या दहा महिन्यांच्या सरासरीपेक्षा शून्य पॉईंट पन्नास ने कमी झाली. म्हणजे वर्षाची जी बचत आहे किंवा बचतीची जी सरासरी आहे ती शून्य पॉईंट पन्नास ने कमी झाली.
हे इथं काही शब्द गाळतात. वर्षाची बचतीची सरासरी पहिल्या दहा महिन्यांच्या बचतीच्या सरासरीपेक्षा शून्य पॉईंट पन्नास ने कमी झाली. काही शब्द तोडतात, काही शब्द गाळतात, जीवाला गोंधळात घालतात. ही स्पर्धा आहे, लक्षात घ्या. दहा महिन्यामध्ये संचयिकेत जमा झालेली रक्कम एकशे पंच्याऐंशी, दहा महिन्याची बचतीची सरासरी अठरा पॉईंट पाच. आता नंतरच्या दोन महिन्यामध्ये बचत कमी झाल्यामुळे झालं काय की वर्षाची बचतीची सरासरी दहा महिन्याच्या बचतीच्या सरासरीपेक्षा शून्य पॉईंट पन्नास ने कमी झाली. मग इथं प्रश्न आम्ही मनाशी असा क्रिएट करायचा की वर्षाची बचतीची सरासरी काय? वर्षाची बचतीची सरासरी शून्य पॉईंट पन्नास ने कमी झाली या दहा महिन्याच्या सरासरीपेक्षा, म्हणून दहा महिन्याची बचतीची सरासरी याच्यामधून शून्य पॉईंट पन्नास वजा करायचे म्हणजे अठरा रुपये ही काय आहे वर्षाची सरासरी, मात्र कशाची? बचतीची. मग वर्षाची बचत किती बाबा, हा प्रश्न एक आणखी. वर्षाची बचत किती, त्यासाठी अठरा ही सरासरी आणि वर्षामध्ये असतात बारा महिने, हा गुणाकार अर्थात दोनशे सोळा रुपये ही वर्षाची बचत. उरलेल्या दोन महिन्यामध्ये किती बचत केली हा जो प्रश्न आहे, उरलेल्या दोन महिन्यातील बचत, उरलेल्या दोन महिन्यातील बचत किती हा जो प्रश्न आहे लेकरांनो लक्ष द्या. त्यासाठी वर्षाची एकूण बचत गोष्टी लक्षात येत असाव्यात. वर्षाची एकूण बचत याच्यामधून दहा महिन्याची बचत एकशे पंच्याऐंशी वजा करायची, ही दहा महिन्याची बचत. आता ही वजाबाकी सहातून पाच गेला एक, अकरातून आठ गेले तीन, देऊन टाका इथं शून्य. हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नपत्रिका म्हणजे विविध प्रश्न आले. अर्थातच तयारी जोम जोमदार होणार, सर्वंकष होणार आणि त्या तयारीतील सातत्यपूर्णता तुम्हाला यश मिळवून देणार. हे रहस्य ग्रुपचं. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.